सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातील काराजनगी गावात दोनशे ते तीनशे वर्षांपासून दूध विकलं जात नाहीये. या गावाला सिद्धेश्वर महाराजांनी शाप दिल्यानं इथं दुधाचा व्यवहार केला जात नाही. कोणीही दूध विकलं तर त्या घरातल्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. त्यामुळे आजही या गावात दूध विकायला कोणी तयार नाहीये. जतचं काराजनगी गाव दीड हजार लोकवस्तींचं. या गावाला पांढरी म्हणून ओळखलं जातं. दोनशे वर्षांपूर्वी सिद्धेश्वर महाराज हळ्ळी या गावातून भिक्षा मागण्यासाठी काराजनगीमध्ये गेले होते. त्यावेळी एका पाटलाच्या घरामध्ये त्यांनी तूप, दही आणि भात मागितला, पण पाटलांनी संपले असं सांगितल्यानं महाराज संतापले आणि त्यांनी शाप देत निघून गेले.
मी वाडवडिलापासून पूजा करीत आहे सिद्धेश्वर देवाची. आणि गावात दही, दूध, तूप, लोणी काही विकत नाही, तरी गाव सुखीनं ठेवलेलं आहे. तरी या गावात सिद्धेश्वर मंदिरमध्ये जागृत देवस्थान आहे, स्वयं जागृत देवस्थान आहे. आणि या गावची लोकसंख्या सतराशे आहे. गाव कोणीही दही, दूध, तूप, लोणी कोणी विकत नाही.
महाराजांनी दिलेल्या या शापामुळेच काराजनगी गावात दूध, दही आणि तूप विकलं जात नाही आणि आजतागायत ही परंपरा सुरूच आहे. काही लोकांनी ही प्रथा मोडत दूध विकणं सुरू केलं, पण त्याचे विपरीत परिणाम त्यांना भोगावे लागले असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
ह्या गावापुरतं बघा काराजनगी, ती जनगी सोडल्याला जनावर त्याला वट नाहीच बघा, कवाच नाही. मग म्हणताना ही जनगी आहे म्हणून ह्या गावाचं नावच ही ठेवले. मग आता काय दूध विकतच नाही. मी आल्यापासून तर दूध अजिबात नाही. माझ्यात मसर होती, दोन तीन मसर होती. मी कवा ऐकलं, आमचा स- चुलत सासरा एक, त्याने इकला निगडीला नेऊन त्याचं काय खडा राहिला नाही.
एक सिद्धेश्वर मंदिर हे असं जागृत देवस्थान आहे आणि आमच्या गावामध्ये दूध हे विकलं जात नाही आहे आणि जो कोणी दूध विकतो मग त्याचं जनावर किंवा गाय असो किंवा म्हैस असो हे जगत नाही आहे. आणि जर करता दूध विकलं तर त्याच्या घरातला किंवा काहीतरी अपघात होणे किंवा माणसं आजारी पडणे किंवा गाय असेल तर गाय आजारी पडणे, म्हणजे शक्यतो या अपघात हे होतोच. त्यामुळे ते दूध कोणी विकायला जात नाही आहे. आणि ब असं म्हणजे बऱ्याच जणांनी दूध विकलं आणि डेअरी पण चालू केली आणि ते दूध डेअरी घातल्यामुळं त्यांच्या जनावराची जनावरं पण मेली.
ग्रामीण भागात अशा परंपरा आजही पाळल्या जात आहेत.
आजपर्यंत आपण अनेक परंपरा पाहिल्या. अशीच परंपरा सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातील काराजनगी गावामध्ये आजही चालू आहे. या काराजनगी गावामध्ये सिद्धेश्वर हे मंदिर आहे. या मंदिरातले महाराज गेल्या काही वर्षापूर्वी या गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी आले होते. यावेळी एका पाटलाच्या महिलेने भिक्षा नाही आहे, दूधही नाही आहे असे सांगितले. यावेळी ते महाराज तिथून निघून गेले आणि त्यावेळेपासून या गावामध्ये दूध विकलं जात नाही आहे. कॅमेरामॅन गणेश चव्हाणसह Vijay Patil, Saam T V, Sangli.